जा पाठीमाग. आपल्या दिवसाची सुरुवात झाली आहे. दूध वगैरे डिस्ट्रीब्यूट करायचंय. ये ये फास्ट ये. थोडंसं लेट झाले की ना जीवाचा शिवा करायला लागतो आणि काम आटपायला लागतं. बाय the way, दादाला त्रास देत नाही, कॅमेरा परत माझ्या हातात पकडतो. स्टॉप. असू दे, असू दे, असू दे. इथून आपण थोडंसं लेट झालोय, पाकिट हातात आहे. आपल्याला जायचंय तिसऱ्या फ्लोअरवरती. लिफ्ट आत्ता वरतीच आहे. हे नमस्कार. आपण दूध टाकता टाकता ना एका सोसायटीत आलोय, तर आपल्याला कोण भेटलं जरा मी कॅमेरा तुम्हाला शूट करून दाखवतो. हा, जी आपली संस्कृती आहे ना की नंदी बैल येतो, आपल्या त्या गोष्टी सांगतात, तर ते शेअर करतात. तर आपण एकंदरीत आहे ना त्याच्याशी बोलूयात. दादा, काय सांगशील, आपली जी परंपरा आहे ही तू जो कंटिन्यू चालवतोय पुढं, आज आपण यंग पोरं आहेत, तुला बैलासोबत फिरताना काय कसं तरी नाही वाटत का?
ते आता जुन्या पिढीला माहिती, पण नवीन पिढीला बी कळलं पाहिजे काय आपली संस्कृती.
हा.
नवीन लोकांना आता जास्त करून बघायला मिळत नाही ना, त्यामुळे ही संस्कृती दाखवावं लागते.
हा. मग तुला, तू जे आता शिक्षणाचं वय किंवा जॉब करायचा, तुला असं का वाटलं की मी या क्षेत्रात वळायला पाहिजे?
संस्कृती जपावं लागते ना, पुढच्या पिढीला बी कळलं पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा.
ही लहानी मुलगी आपली, तिच्या पोटावर उभा राहतो, माणसाच्या मांडीवर उभा राहून नाचतो नंदी ते.
हा हा. हा.
हो.
अच्छा. तुला याच्यातनं मग आपलं जीवन उपजीविका कशी चालवतोस तू, किंवा गोष्टी कशा पुढे नेतोस? म्हणजे जे आपण आयुष्य जे आता करिअर करण्याकरता बऱ्याचशा गोष्टी असतात, तुझे काहीतरी अम्बिशन्स असतील, तुझं शिक्षण वगैरे काय असेल?
नाही, हे पिढ्याना पिढ्या याच्यातच गेलेलं ना, त्यामुळे एक महिना आम्हाला हे करावाच लागतो.
हा हा. तुम्ही ज्या पद्धतीने सांगता किंवा जे ओळखता ते कसं ओळखता किंवा कसं?
चेहरा बघून.
अच्छा अच्छा. हे आपल्याला वंश परंपरागत मिळालेली कला आहे का आपण कुठं?
वंश परंपरा पहिल्यापासून, जुन्या महाराजांच्या काळापासून.
पहिल्यापासून चालायला
अच्छा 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 अच्छा. मग आपण नंदीची सेवा कशी करता कंटिन्युअसली तुमच्यासोबत? मग आता तुमचं गाव कोणतं आहे?
बारामती.
मग गावावरनं इकडे येणं किंवा पुण्यात कसं अच्छा, मग तुम्ही राहता वगैरे कुठे, कसं काय?
ते आपलं गाव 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 घेत. ते असं आता आळंदीला चाललो.
अच्छा अच्छा. हे दादा कोण आपले?
भाऊ, मोठा भाऊ.
अच्छा अच्छा अच्छा. मग तुम्हाला बरेचसे अनुभव येत असतील, लोक एकसारखं बोलत नसतील किंवा काही वेळेस तुम्हाला पाहिल्यानंतर लांब पळत असतील किंवा
त्या काय
नाही, तसं कसं काय नाही,
तुमच्याशी बोलताना असा वाईट चुकीचा अनुभव कधी काय?
उलट लोक आवडीने येतात.
तसं काही नाही, उलट लोक आवडीने येतात आपल्यापाशी, आपल्याला सांगा म्हणा ते, पण हे भविष्य नाही, हे आपलं मार्गदर्शन आहे,
हा हा. हा हा. हा हा.
परंपरा आहे, परंपरा
हे आपल्या परंपरा आहे,
अच्छा
चालवायची आता पहिल्यासारखे राहिलं नाही.
हे आपल्या देवाने घडवलं, त्याला भोगायला देतो ना देव, तर त्याला प्रयत्न असल्याशिवाय भोगायला देत नाही.
अच्छा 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 अच्छा. मला सांगा, खूप सारी लोक येतात तुमच्या जवळ, तुम्हाला विचारतात, तुम्ही प्रत्येकाला बऱ्याचशा गोष्टी सांगता, तर मग काही वेळेस ते बरोबर असतं, काही वेळेस 19-20 असतं, मग
बरोबर आहे.
अहो, एक
त्यावेळेस?
हे
आशीर्वाद देतो लोक,
अच्छा अच्छा अच्छा
आशीर्वाद असतो.
नंदीचा एक आशीर्वाद, लोकांचं मन खुश व्हावं, त्यांना काहीतरी अपेक्षा लागावं, काहीतरी व्हावं म्हणून असा एक आशीर्वाद असतो नंदी.
अच्छा. हा हा. हा. अच्छा अच्छा.
तर हा असा हा व्हिडिओ आपल्याला दूध टाकता टाकल्या आपले माऊली भेटले होते. नंदींची महादेवाचा नंदी आपल्या सोबत आहे. बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपण रोजच्या आयुष्यात धकाधकीत विसरून जातो. तर एक छोटासा प्रयत्न की आपण जे नंदी बैल फिरवतात किंवा जी लोक त्यांची सेवा करतात, तर ते नुसती सेवा नसून एक संस्कृती जपायचा एक मार्ग आहे. तर जिथे कुणाला तुम्हाला हे भेटले किंवा तर तुमच्या परीने जी सेवा करता येईल ती नक्की करावी. मी करेल, तुम्ही करा. बाय the way, भेटूयात पुढच्या व्हिडिओत.
त्याचाच आशीर्वाद आहे.
ओके.
पुण्याचं काम केलं त्याचाच आशीर्वाद असतो. नंदीच्या मुखात जेवढं घालताना तेवढ्याच समाधान आहे.
आपण दूध टाकता टाकता एका सोसायटीत आलोय. तुम्हाला तुमचं जे काम करता रोजचा कंटाळा येतो किंवा जे करताय त्याच्यात असं वाटतं कशासाठी करतोय, आपलं काम आपल्याला खराब वाटतं. मी आता जे बघितलंय नाही का सोसायटीत, ते जे बघितलं ते हँग ऑन. असं तर आपल्याला काम करायला नाही लागत आहे ना. तर एकदा बघा, हा एक मित्र आहे, तो एका सोसायटीमध्ये लिफ्टचं काम करतोय. वरती बिल्डिंगची हाईट बघा, ऑलमोस्ट 30 फ्लोअर आहे, याच्या खाली पण तेवढंच आहे. जर हा व्यक्ती अशा परिस्थितीमध्ये आपलं घर चालवण्याकरता काहीतरी करतोय तर आपण खूप बेस्ट काम करतोय. वाटत नाही असं? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुला का भीती नाही वाटत का रे कधी?
नाही नाही.
ऑनेस्टली सांग, कधीतरी लाईट जाईल किंवा काहीतरी?
नाही वाटत. नाही, काय नाही वाटत.
काहीच बिलकुल काही नाही?
नाही नाही, खरंच नाही.
खरंच भारी आहे. मॅडम झाले आजारी, आलो रिपेअर करायला. तर असा होता आजचा दिवस, खूप व्यवस्थित गेलाय. सकाळची सुरुवात सूर्याच्या प्रकाशाने होते आणि कोंबड्यांचा काय भरोसा नाही, वातावरण जसं बदलतं तशा गोष्टी आहेत. बाय the way, आता मॉर्निंग नाही इव्हिनिंग आहे, सनसेट आहे, पाठीमागे सूर्य मावळलाय. सूर्याच्या येण्याने आपली सकाळ होते आणि सूर्याच्या मावळण्याने आपली संध्याकाळ होते. बऱ्याचशा गोष्टी आयुष्यात नवीन करतोय आणि पहिल्यांदा स्वतःला डॉक्युमेंट करतोय. एक आठवण म्हणून लाईफ टाईम राहील यूट्यूबवरती. आणि माझ्याकडं जो काय आयुष्यातला जो काही छोटा मोठा अनुभव आहे तो तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेल की जेणेकरून एखाद्या मित्राला मदत मिळेल. खूप धावपळ होते, खूप धकाधक होते, पण ॲट the same time आनंद मिळतोय की जे करायचं ते करायला मिळतंय. Love you all, take care. आजचा व्हिडिओ इथं थांबवतो. खूप जास्त प्रेम देत आहे त्याबद्दल मनापासून आभार. तुमची एक